स्थलांतर 31 ऑगस्ट पर्यंत जर नाही झालं तर येणाऱ्या 1 तारखेला 1 सप्टेंबर रोजी याच आझाद समाज पार्टीच्या बॅनरखाली मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यामधून आपण या उमरखेड तालुक्याच्या आरोग्य विभागाच्या कार्यालयासमोर नसून यवतमाळ जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड संख्येने या इमारतीच्या, या दवाखान्याच्या इमारतीच्या स्थलांतरासाठी त्या ठिकाणी डफली बजाव आंदोलनाचं आयोजन करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी आणि होणाऱ्या सर्व नुकसानीसाठी आरोग्य विभाग त्यासाठी जबाबदार असेल. या अतिशय गंभीर विषयाकडे येथील लोकप्रतिनिधींना वेळ नसेल, येथले आमदार असतील, येथले खासदार असतील, येथले पालकमंत्री असतील, यांना लोकांसाठी, जनसेवेसाठी या 3 वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नासाठी यांना जर वेळ मिळत नसेल, अशा या गंभीर विषयासाठी यांना वेळ मिळत नसेल तर येणाऱ्या 31 ऑगस्ट पूर्वी जर आंदोलन जर समजा या इमारतीचं स्थलांतर झालं नसेल तर पालकमंत्र्यांना किंवा आमदारांना, खासदारांना वेळ मिळत नसेल तर सर्वसामान्य माणसाच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन नवीन इमारतीमध्ये करण्यास परवानगी द्यावी अशी आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आमच्या या निवेदनाद्वारे आणि या मुलाखतीच्या माध्यमातून आमची विनंती करतो आणि तुर्तास हे आंदोलन आम्ही आज रोजी स्थगित करतो. धन्यवाद.